केंद्रशासित प्रदेश असलेल्या ladakh संदर्भात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी X वर पोस्ट करत या निर्णयाची माहिती दिली. लडाखमधील लोकांसाठी संधी निर्माण करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. केंद्रशासित प्रदेश असलेल्या ladakh संदर्भात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तेथील प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था अधिक गतिमान होण्यासाठी केंद्राने पावले उचलली आहेत. यापूर्वी फक्त 2 जिल्हे असणाऱ्या लडाखमध्ये आता 5 नवीन जिल्हे होणार आहेत. लडाखमध्ये आता झास्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग असे 5 जिल्हे होणार आहेत. जम्मू काश्मीरमध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे. त्यापूर्वी ladakh संदर्भात केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी X वर पोस्ट करत या निर्णयाची माहिती दिली. लडाखमध्ये 5 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीबद्दल गृहमंत्री अमित शहा यांनी एक्स या प्लॅटफॉर्मवर माहिती दिली. त्यांनी लिहिले आहे की विकसित आणि समृद्ध ladakh तयार करण्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे स्वप्न आहे. त्यानुसार गृह मंत्रालयाने केंद्रशासित लडाखमध्ये 5 नवीन जिल्हे निर्माण करण्याचा निर्णय घेतला. झास्कर, द्रास, शाम, नुब्रा आणि चांगथांग हे नवीन जिल्हे असणार आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यात प्रशासन बळकट केल्याने तळागाळातील अधिकाधिक लोकांना त्याचा फायदा होईल, असंही त्यांनी म्हटलं. लडाखमधील लोकांसाठी संधी निर्माण करण्यासाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे. भारत सरकारने 5 ऑगस्ट 2019 रोजी जम्मू काश्मीरमध्ये असलेले कलम 370 हटवले होते. त्यानंतर जम्मू कश्मिर आणि ladakh वेगवेगळे करण्यात आले होते. जम्मू काश्मीरला राज्याचा दर्जा दिला तर ladakh केंद्रशासित प्रदेश ठेवले. त्यापूर्वी ladakh हा जम्मू काश्मीरचा भाग होता. सध्या लडाखमध्ये 2 जिल्हे आहेत. लेह आणि कारगिल हे 2 जिल्ह्यांच्या प्रदेशात आता नवीन 5 जिल्हे आले आहेत. त्यामुळे ladakh आता 7 जिल्ह्यांचा प्रदेश झाला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गृह मंत्रालयाच्या या निर्णयाचं स्वागत केलं आहे. मोदी यांनी लडाखमध्ये 5 जिल्हे निर्माण करण्याच्या गृह मंत्रालयाच्या निर्णयाचं कौतुक करत म्हटलं की लडाखमध्ये 5 नवीन जिल्ह्यांच्या निर्मितीमुळे प्रशासन अधिक गतिमान होणार आहे. लडाखच्या समृद्धीच्या दिशेने हे महत्वाचे पहिले पाऊल आहे. या भागावर आता अधिक लक्ष दिले जाणार आहे. त्यामुळे स्थानिक लोकांना अधिक संधी मिळणार आहे. या भागातील लोकांचं अभिनंदन.